कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील चाकाळे गावात श्री महालक्ष्मी देवीचा सुहासिनी उत्सव उत्साहात साजरा केला जातो. या महालक्ष्मी देवीच्या सुहासिनी उत्सवात यावर्षी देखील उत्साह पाहायला मिळत आहे. श्री महालक्ष्मी देवीच्या सुहासिनी उत्सवाला आजपासून सुरुवात झाली असून यानिमित्त महालक्ष्मी मंदिराला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तसेच सुंदर फुलांनी मंदिर सजवण्यात आले आहे. या उत्सवानिमित्त विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या उत्सवानिमित्त सोमवारी नऊ डिसेंबर रोजी सकाळी देवीला अभिषेक, देवीला अलंकार साज चढवणे, दुपारी नवस करणे आणि नवस फेडणे, त्यानंतर हरिपाठ संपन्न होणार असून चौक भरणे, दिवटी प्रज्वलित करणे आणि गोंधळ संपन्न होणार आहे. तसेच सायंकाळी सात ते दहा या वेळेत येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले आहे. आणि रात्री मनोरंजनात्मक कार्यक्रम सारेगम ऑर्केस्ट्रा पैशापोटी ही माया खोटी या नाटिकेचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व भाविकांनी या सुहासिनी उत्सवाचा लाभ घेण्याचे आवाहन चाकाळे ग्रामस्थ तरुण मित्र मंडळ व मुंबई, ठाणे, पुणे व महिला मंडळ चाकाळे यांच्या वतीने करण्यात आले आहे.